इतकं गंभीर विषयावरचं एक नाटक, इतका सुंदर रिस्पॉन्स, इतकं छान तुम्ही ते रिसीव्ह करताय, खरोखरच तुमचं कौतुक. पण रसिक हो, पुन्हा पुन्हा इथं येणं आम्हाला शक्य होणार नाही, कारण या नाट्यगृहाची अत्यंतिक दुरावस्था, इतकी भयानक दुरावस्था आहे की आम्हाला सगळ्यात पहिलं एअर कंडिशन थिएटरचं भाडं म्हणून आमच्याकडून 21,000 रुपये भाडं घेतलं जातं. नाट्यगृहाला एअर कंडिशन नाही, भाडं मात्र एसीचं भाडं 21,000 रुपये. मुंबईतल्या थिएटरचं पण एवढं भाडं नाही. टॉयलेट्स नाही. इथे आम्ही 8:30ला आलो. 8:30ला आल्यापासून आमच्या महिला कलाकारांना टॉयलेटला म्हणजे जाणंच शक्य नाही, इतकं भीषण आहे ते. मेकअप रूम नाही, मेकअप रूममध्ये स्वच्छता नाही, धूळ, टॉयलेटमध्ये मेकअप रूमच्या हे पुसण्यासाठी जे फिनेल आणलेलं आहे ते सुद्धा आम्ही आणलं. या नाट्यगृहाला वालीच नाही कोणी. आणि आज हे खूप मोठे अधिकारी शासनाचे इथे बसले, त्यांनी याची दखल घ्यावी, माझी नम्र विनंती आहे सर. ह्या नाट्यगृहाला जो कोणी ज्यांच्या कोणाच्या अंडरही येत असेल त्यांना उद्या तुम्ही प्लीज बोलवा, त्यांना म्हणावं असं जर आपण हे अशीच अवस्था ठेवली तर आमच्यासारखे कलाकार आणि अतिशय दर्जेदार नाटकांपासून बीडचा रसिक प्रेक्षक मुकेल. नाट्य परिषदेचे बीड शाखेचे पण आलेले आहेत मला वाटतं, कोणीतरी आपण आलाय, हो काही आलेत ना, आपण मिटिंगला मागं भेटायचो. तर नाट्य परिषदेने सुद्धा या व्यवस्थापनाकडं सतत फॉलोअप ठेवून.